फ्रेंड्स, पूजा's क्रिएशनमध्ये आपले स्वागत आहे. आज पाहूया गरोदर बायकांना कॅल्शियमचा पुरवठा करणारे काही पदार्थ. गरोदर महिला तिच्यासह तिची जबाबदारी बाळाला घेऊन देखील वाढते. काय खावं आणि काय नाही या सर्व गोष्टींची काळजी घ्यावी लागते. गर्भधारणेदरम्यान सर्व विटॅमिन्स बाईला हवे असतात. चला तर मग जाणून घेऊया की गरोदरपणात कोणत्या गोष्टीचे सेवन करून येणाऱ्या बाळाची आपण काळजी घेऊ शकतो. पहिली गोष्ट आहे दूध आणि दही. गरोदर महिलांना दूध किंवा दह्याने बनलेल्या वस्तूचे सेवन करावे. दूध आणि दह्यात 125 मिलीग्रॅमपर्यंत कॅल्शियम आढळतं. स्त्रिया मसूरच्या डाळीचे सेवन देखील करू शकतात, कारण मसूरच्या डाळीत 19 मिलीग्रॅमपर्यंत कॅल्शियम चांगल्या प्रमाणात आढळतं. मसूरच्या डाळीचे वरण करू शकतात, जेणेकरून ह्याचा फायदा तुम्हाला भेटेल. दुसरी गोष्ट आहे सोयाबीन. गरोदर स्त्रिया सोयाबीनचे सेवन देखील करू शकतात. यामध्ये देखील कॅल्शियमचे प्रमाण चांगल्या प्रमाणात आढळते. तिसरी गोष्ट आहे खजूर. खजूर देखील गरोदर स्त्रियांसाठी एक चांगला पर्याय असू शकतो. खजुराचे सेवन केल्याने ह्याचा थेट फायदा बाळाला मिळतो. यामुळे बाळाचे हाडं आणि दात दोन्हीही बळकट होण्यास मदत होते. तसेच हिरव्या पालेभाज्या जसे की पालकमध्ये 250 मिलीग्रॅम कॅल्शियम असते. त्याचं सेवन केल्याने स्त्रियांमध्ये होणाऱ्या कॅल्शियमच्या कमतरतेला पूर्ण होण्यास मदत मिळते. पालकमध्ये आयरन देखील मुबलक प्रमाणात आढळतं, म्हणून गरोदर स्त्रियांना ह्याचे सेवन करण्याचा सल्ला दिला जातो. तसेच संत्रीचे सेवन केल्यानं गरोदर स्त्रियांना व्हिटॅमिन सी मिळते. संत्रीमध्ये व्हिटॅमिन सीच्या व्यतिरिक्त कॅल्शियम देखील मुबलक प्रमाणात आढळतं. ह्याच्या सेवनाने प्रतिकारशक्ती चांगली राहते. ह्यामध्ये कॅल्शियम 50 मिलीग्रामपर्यंत असते. याशिवाय गरोदर स्त्रीने बदाम खावं. बदाम खाल्ल्याने मेंदू तीक्ष्ण होतो. याशिवाय यामध्ये कॅल्शियम देखील चांगल्या प्रमाणात आढळते. 100 ग्रॅम बदामामध्ये सुमारे 264 मिलीग्रॅम कॅल्शियम आढळतं. त्यामुळे या सर्व पदार्थांचा वापर तुमच्या खाण्यामध्ये केल्याने कॅल्शियम भरपूर प्रमाणात मिळेल. धन्यवाद.